गुड मॉर्निंग मुलांनो. बघा, नैसर्गिक साधन संपत्तीतील आठवा जो भाग आहे त्या आठव्या भागामध्ये आपण पूर दुष्काळी भागासाठी पाण्याचा संघर्ष जो आहे तर तो अभ्यासला. आजच्या तासाला आपण ऊर्जा संसाधन जे आहे तर त्या ऊर्जा संसाधनांचे प्रकार आणि ऊर्जा संसाधनांचा पर्यायी वापर कसा केला पाहिजे आणि आजच्या काळामध्ये गरज काय आहे ऊर्जा संसाधनांचे, याचा या ठिकाणी या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत. ऊर्जा संसाधन कशाला म्हटलं जातं किंवा ऊर्जा कशाला म्हटलं जातं? ऊर्जा म्हणजे काय की एखादा पदार्थ किंवा वस्तू यामध्ये हालचाल घडवून आणण्यासाठी जे बल किंवा शक्ती लागते त्याला मुलांना ऊर्जा असं म्हटलं जातं. कुठलीही एखादी वस्तू किंवा पदार्थ समजा जर आपल्याला एका भागावरून दुसरीकडे जर वाहून न्यायचा असेल तर त्याच्यासाठी बल किंवा ऊर्जा लागतं. जर ऊर्जा नसेल तर आपण ती वस्तू त्या ठिकाणी हलवू शकत नाही. हे एक जनरली ऊर्जेचं कारण त्या ठिकाणी झालं. मग ऊर्जा संसाधन म्हणजे काय? विविध प्रकारची ऊर्जा मिळवण्यासाठी जी काही साधनं वापरली जातात त्या विविध साधनांना ऊर्जा साधनं म्हणून त्या ठिकाणी किंवा संसाधन म्हणून ओळखलं जातं. मग ऊर्जा मुलांना प्रत्येकाची ऊर्जेची गरज जी आहे तर ती वेगवेगळी त्या ठिकाणी आढळते. वनस्पती आपली ऊर्जा त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाने त्या ठिकाणी निर्माण करू शकतात. मनुष्य आणि प्राण्यांचा जर विचार केला तर जे गवतवर्गीय प्राणी आहे किंवा जे काही शाकाहारी प्राणी आहेत तर ते शाकाहारी प्राणी वनस्पतीचं सेवन करून त्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती करतात. आणि जे काही मांसाहारी प्राणी आहे तर ते मांसाहारी प्राणी त्या ठिकाणी मांस खाऊन, जे काही शाकाहारी प्राणी आहेत तर ते शाकाहारी प्राण्यांना खाऊन त्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती करतात. हे झाले एक जनरली ऊर्जेच्या संदर्भामध्ये. पण निसर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा जी आहे, ऊर्जा साधनं जी आहे तर ती वेगवेगळ्या स्वरूपाची त्या ठिकाणी दिसून येतात. मग ऊर्जा साधनांचं वर्गीकरण केलेलं आहे. दोन प्रकारे ऊर्जा साधनांचं वर्गीकरण आहे. एक पुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन आणि एक आहे अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन. मुलांना मागच्याच तासाला मी पहिल्याच तासाला तुम्हाला शिकवलेलं आहे की पुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनं कोणती, की जी साधनं आपल्याला पुन्हा पुन्हा निर्मिती करता येते, म्हणजे जी ऊर्जा साधनं असतील ती ऊर्जा साधनं आपल्याला पुन्हा निर्माण करता येत असेल तर अशा ऊर्जा साधनांना पुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनं म्हणून ओळखले जातात. आणि जी ऊर्जा साधनं एकदा वापरल्यानंतर संपूर्णतः नष्ट होत असेल तर अशा ऊर्जा साधनांना अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन म्हणून ओळखलं जातं. मग ह्या दोन प्रकारांमध्ये कुणाचा समावेश होतो तर ते आपण अभ्यासूया. अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन सुरुवातीला अभ्यासू.
अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनांमध्ये दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि अणुऊर्जा या ऊर्जा स्रोतांचा समावेश त्या ठिकाणी होतो. मग पहिलं आहे दगडी कोळसा. दगडी कोळसा जर विचारात घेतला मुलांना तर दगडी कोळशाची निर्मिती कशी होते? खूप सारा कालावधी गेलेला आहे, त्या कालावधीमध्ये खूप सारे वर्ष त्या ठिकाणी होऊन गेले. त्या लाखो किंवा करोडो वर्षाच्या त्या ठिकाणी कालखंडामध्ये वनस्पती जे आहे तर त्या वनस्पती त्या ठिकाणी गाडल्या गेल्या जमिनीमध्ये आणि या गाडल्या गेलेल्या वनस्पतींचे अवशेष म्हणजेच दगडी कोळसा होय. मग हे दगडी कोळसा याचे प्रामुख्याने चार प्रकार पडतात. दगडी कोळशांचा जर विचार केला तर दगडी कोळशाचा वापर आपल्याला ज्वलनासाठी होतो, औद्योगिकरणासाठी होतो, त्यानंतर रेल्वे जे आहे तर त्या रेल्वे चालवण्यासाठी दगडी कोळशाचा वापर जो आहे तर तो केलेला आढळतो. मग या दगडी कोळशाचा वापर एकदा केला तर तो नष्ट होतो, म्हणून यांचे जे साठे आहे तर ते मर्यादित स्वरूपाचे आहे. दुसरा आहे अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन म्हणजे खनिज तेल. खनिज तेल म्हणजे काय? तर भूगर्भामध्ये आढळणारं जे काही तेल आहे त्या तेलाला खनिज तेल म्हणून ओळखलं जातं. मग याच्यामध्ये कुणाचा समावेश होतो? तर मुलांनो याच्यामध्ये खनिज तेलामध्ये पेट्रोल, डिझेल, केरोसिन म्हणजेच रॉकेल हे जे आहे तर यांचा समावेश खनिज तेलामध्ये होतो. दगडी कोळशाप्रमाणेच खनिज तेलाची निर्मिती त्या ठिकाणी आहे. खूप साऱ्या वर्षापूर्वी जे काही तेलवर्गीय जलचर प्राणी असतील तर ते गाडल्या गेल्यामुळे त्यांच्या शरीरातील जे काही तेल आहे तर त्या तेलापासून त्या ठिकाणी खनिज तेलाची निर्मिती झालेली आहे. याही खनिज तेलाचे साठे मर्यादित आहे. म्हणूनच बघा, आपण एकदा जर पेट्रोल किंवा डिझेल गाडीमध्ये भरलं तर पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पेट्रोल डिझेल भरावं लागतं. म्हणजेच काय, ते एकदा वापरल्यानंतर ते संपुष्टात येतं. म्हणूनच खनिज तेल जे आहे तर ते अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन आहे. त्यानंतर आहे नैसर्गिक वायू. नैसर्गिक वायू म्हणजे काय, जो आपण स्वयंपाकासाठी वापरणारा जो गॅस आहे त्या वायूचा समावेश नैसर्गिक वायूमध्ये त्या ठिकाणी होतो. मग हे नैसर्गिक वायू याच्याही साठी मर्यादित आहे त्या ठिकाणी. मग हाही कुठे सापडतो, तर ज्या प्रदेशामध्ये खनिज तेलाचे साठे आढळतात त्याच परिसरामध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक वायूचेही साठे त्या ठिकाणी आढळून येतात. ही अपुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोतामध्ये याचा समावेश होतो. कारण आपल्याला माहिती की गॅस जर भरून आणला आपण टँक तर ती एक महिना 2 महिन्यानंतर पुन्हा आपल्याला टँक भरावा लागतो. म्हणजेच ही अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधन स्रोतामध्ये याचा समावेश होतो. त्यानंतर आहे अणुऊर्जा.
अणुऊर्जा म्हणजे युरेनियम आणि थोरियम या दोघांपासून त्या ठिकाणी अणूची निर्मिती त्या ठिकाणी केलेली दिसून येते. मग अणुऊर्जा बनवण्यासाठी खूप सारा मुलांना खर्च लागतो. एकदा वापरल्यानंतर अणुऊर्जा त्या ठिकाणी पुन्हा निर्माण करावी लागते. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला जपानवरती अणुबॉम्ब टाकताना अमेरिकेने त्या ठिकाणी अणुऊर्जेचा वापर करून अणुबॉम्ब त्या ठिकाणी टाकलेले होते. याही अणुऊर्जेचे साठे जे आहेत ते मर्यादित आहे. हे सगळे अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनांमध्ये यांचा समावेश होतो. हे यांचे साठे कधी ना कधी संपणारे आहे, म्हणून यांचा पर्यायी वापर म्हणून कुठल्या साधनांचा वापर करावा, कारण ही पुढील पिढीसाठी त्या ठिकाणी गरज आहे. म्हणून अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनांना पर्यायी साधन वापरणं गरजेचं आहे. मग ही साधनं कुठली, तर या साधनांचा आपण या ठिकाणी अभ्यास करूया. त्या साधनांमध्ये सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, सागरी ऊर्जा, भूऔष्णिक ऊर्जा आणि जलविद्युत निर्मिती या ऊर्जा स्रोतांचा समावेश त्या ठिकाणी पुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनांमध्ये किंवा पर्यायी ऊर्जा स्रोतांमध्ये त्या ठिकाणी होतो. सौर ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी बाराही महिने उपलब्ध होणारी जी आहे तर ती सौर ऊर्जा किंवा सोलर एनर्जी जी आहे तर ती त्या ठिकाणी आढळते. मग सूर्य हा जो आहे तर तो कधीही न नष्ट होणारा ऊर्जा स्रोत आहे. आपल्याला वर्षभर मोठ्या प्रमाणावरती ऊर्जा त्या ठिकाणी देताना दिसून येतो. आज जर बघितलं तर आपण सोलर ऊर्जेचा वापर करून त्या ठिकाणी बरेच साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वापरू शकतो. गिझर असेल, सोलर गिझर आहे, सोलर कुकर आहे, सोलर त्या ठिकाणी पथदीप आढळतात. हे पर्यायी ऊर्जा स्रोत जे आहे तर तो त्या ठिकाणी याचाही वापर झालेला आढळतो. म्हणून सगळ्यात स्वस्त आणि ज्याला पैसा द्यायची गरज पडणार नाही असा ऊर्जा स्रोत म्हणून आपण सौर ऊर्जेचा वापर त्या ठिकाणी करतो. त्यानंतर आहे पवन ऊर्जा. पवन ऊर्जा जर बघितला तर हाही पर्यायी ऊर्जा स्रोत आहे. पवन ऊर्जेचा वापर करून आपण ऊर्जा निर्मिती त्या ठिकाणी करू शकतो. बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती पवनचक्क्या त्या ठिकाणी त्यांचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि नैसर्गिकरित्या न प्रदूषण होता आपल्याला निसर्गताच मोठ्या प्रमाणावरती पवन ऊर्जेद्वारे ऊर्जा जी आहे तर ती ऊर्जा त्या ठिकाणी प्राप्त होते. या पवन ऊर्जेचा वापर करून आपण ऊर्जा निर्मिती ही विविध उद्योगांसाठी, आपल्या घरगुती वापरासाठी आणि इतर कारणांसाठी या ऊर्जा स्रोताचा वापर त्या ठिकाणी केलेला दिसून येतो. त्यानंतर आहे सागरी ऊर्जा. मग सागरी ऊर्जा म्हणजे काय, तर सागरी लाटा जेव्हा निर्माण होतात तेव्हा त्या लाटांपासून ऊर्जा निर्मिती केली जाते. या ऊर्जा स्रोताचाही पर्यायी ऊर्जा स्रोतांमध्ये समावेश होतो.
त्यानंतर आहे भूऔष्णिक ऊर्जा. भूऔष्णिक ऊर्जा म्हणजे काय, तर भूगर्भामध्ये असणारी जी काही उष्णता आहे, ऊर्जा आहे, त्या ऊर्जेचा वापर करून ऊर्जा निर्मिती त्या ठिकाणी केलेली दिसून येते. या ऊर्जेचा वापर केल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भूगर्भातील उष्णता जी आहे तर त्या उष्णतेचा वापर करून ऊर्जा निर्मिती केलेली आढळून येते. हिचाही पर्यायी ऊर्जा स्रोतांमध्ये समावेश होतो. त्यानंतर आहे जलविद्युत निर्मिती. उंचावरून पाणी धरणांमधील उंचावरून पाडल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यापासून जलविद्युत निर्मिती केलेली आढळते. या जलविद्युत निर्मितीमधूनही कुठल्याही स्वरूपाचं प्रदूषण घडून येत नाही, पाणी मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होतं, त्या पाण्याचाही वापर करता येतो आणि म्हणूनही ही जी ऊर्जा निर्मिती आहे तर तीही पर्यायी ऊर्जा निर्मिती स्रोतांमध्ये हिचा समावेश झालेला आढळतो. हे विविध आपण पर्यायी ऊर्जा स्रोतांचा विचार जो आहे तर तो विचार या ठिकाणी केलेला आहे. आजच्या काळामध्ये जर मुलांना बघितलं तर आधीचे अपुनर्नवीकरणीय ऊर्जा साधनं कधी ना कधी नष्ट होणारी आहे आणि म्हणूनच ह्या नष्ट होणाऱ्या ऊर्जा स्रोतांना पर्यायी ऊर्जा स्रोतांची गरज आहे आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये पर्यायी ऊर्जा स्रोतांचा जर आपण वापर केला तर नक्की हे साठे जे आहे तर ते साठे त्या ठिकाणी मर्यादित असणारे टिकू शकतात, पुढच्या पिढींसाठी या साठ्यांचा उपयोग नक्की होऊ शकतो. आज आपण हा जो भाग अभ्यासला तर त्या भागावरती मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तर चला आपण पहिला प्रश्न विचारते मी तुम्हाला. एखादा पदार्थ किंवा वस्तू यामध्ये हालचाल घडवून आणण्यासाठी जे बल किंवा शक्ती लागते मुलांना त्याला काय म्हटलं जातं? तर एखादा पदार्थ किंवा वस्तू यामध्ये हालचाल घडवून आणण्यासाठी जे बल किंवा शक्ती लागते त्याला ऊर्जा म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. दगडी कोळसा, खनिज तेल आणि पवन ऊर्जा या तिन्हींपैकी पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत कोणता आहे? तर पवन ऊर्जा हे पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहे मुलांना. तिसरा प्रश्न विचारते की खालीलपैकी अपुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत कोणते? भूऔष्णिक ऊर्जा, जलविद्युत निर्मिती की नैसर्गिक वायू? तर यामध्ये नैसर्गिक वायू जो आहे तर तो अपुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोतांमध्ये त्याचा समावेश होतो. आजच्या भागामध्ये आपण ऊर्जा म्हणजे काय, ऊर्जा स्रोत कोणते आहे, त्यांचे प्रकार अभ्यासले. त्यानंतर पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत, अपुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत आणि आजच्या परिस्थितीमध्ये पर्यायी ऊर्जा स्रोतांचा वापर कसा गरजेचा आहे या घटकाचा या ठिकाणी आपण या प्रकरणामध्ये अभ्यास केलेला आहे. पुढच्या तासाला आपण ऊर्जा स्रोतांचा काही भाग जो आहे तो अभ्यासूया. धन्यवाद मुलांनो.